श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. धर्माचे पालन, कर्माचं पालन म्हणजेच धर्माचं पालन. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. एका गावात एका शेतकऱ्याने सर्वांना निमंत्रण दिलं होतं. तो अत्यंत श्रद्धाळू होता, भाविक होता. आपणाबरोबरच आपल्या गावातील लोकांचा बघा प्रत्यक्षपणे सहभाग होता आणि लोकांना याचा लाभ व्हावा ही त्याची इच्छा होती. की प्रवचन ऐकलं की लोक सुधारतील, त्यांना प्रत्यक्षपणे महत्त्व प्राप्त होईल, ही त्याची इच्छा होती. परंतु गावाबाहेरच्या एका विस्तीर्ण अशा मोकळ्या पटांगणात एक वृक्ष होता, एक झाड होतं आणि त्याला पारसुद्धा होता. तेथे प्रवचन घेण्याचं ठरवलं. ज्या दिवशी प्रवचन सुरू होणार त्याच दिवशी त्या शेतकऱ्याला चिंतेने संपूर्णपणे ग्रासलं गेलं. तो चिंतेमध्ये होता, कारण त्याचा सर्वात लाडका बैल हरवला. कारण शेतात बांधून ठेवलेला दाव तोडून बैल निघून गेला होता. शेतकरी बैलाला शोधायला बाहेर पडला. दोन कोस चालत चालत गेला, तरी सुद्धा मिळाला नाही. गावापलीकडच्या डोंगराशी कुरण होते, तिथे सुद्धा झाडे होती. तिथे त्याने बैलाला शोधलं, मात्र डोक्यात विचार फक्त प्रवचनाचंच चालू होतं. खूप वेळ निघून गेला होता. आता काय करावं, कुठे जावं असा प्रश्न फक्त मनामध्ये येत होता. परंतु संपूर्णपणे त्याच्या मनामध्ये प्रवचनच चालू होतं. शेतकऱ्याला प्रवचनाला जाता आलं नाही, तोपर्यंत प्रवचन संपलं होतं.
शेवटी गावकरी घरी निघून गेले. बैल मिळाल्याचा आनंद आणि प्रवचन हुकल्याचं दुःख असे दोन्ही भाव त्याच्या मनात होतं. दुसऱ्या दिवशी मात्र शेतकरी वेळेत प्रवचनाला हजर राहिला. मात्र प्रवचन संपल्यावर विनम्रपणे प्रत्यक्ष पा पाया पडून तो म्हणाला, महाराज, मी काल प्रवचनाला येऊ शकलो नाही, क्षमा करा. माझा बैल सुद्धा हरवला होता, पण बैलाला शोधताना सुद्धा माझं प्रवचन हुकलं व चांगले विचार ऐकण्यापासून वंचित राहिलो. याचं दुःख मनाला होत आहे. यावर प्रत्यक्षपणे भगवंत मंद स्मित करीत म्हणाले, चांगल्या गोष्टी ऐकण्यापासून वंचित राहिल्याचे दुःख तुला झालं, यातच तुझं भलं आहे. आणि बैलाला शोधणं हे तुझं कर्तव्य आहे. तू बैलाला शोधत असताना सुद्धा तुझ्या मनात प्रवचनाचा विचार तू करत होतास. म्हणजेच तू कर्म करत असताना सुद्धा धर्माचा विचार करत होता. कसा भाग दिलेला आहे. आपल्याला जर अशी खबर लागली असती किंवा आपली एखादी गोष्ट जर हरवली असती तर आपण प्रत्यक्षपणे ती वस्तू शोधण्यासाठी इकडे तिकडे भरकटलो असतो. ना प्रवचन ना ती वस्तू. परंतु मनामध्ये कोणते विचार असावेत. त्याचा सर्वात लाडका बैल हरवला असताना सुद्धा त्याच्या मनामध्ये फक्त एकच विचार होता की भगवंताचं प्रवचन. ज्या शेतात बांधून ठेवला होता तो बैल, तो दाव तोडून बैल निघून गेला. विचार करा. मात्र खूप वेळ निघून गेल्यानंतर बघा, शेतकरी प्रवचनाला सुद्धा पोहोचला नाही. आणि जेव्हा पोहोचला तेव्हा प्रवचन संपलं होतं.
परंतु काही वेळानंतर ज्यावेळी त्याच्या नजरेला बघा प्रत्यक्षपणे त्या नजरेत बैल दिसला तेव्हा त्याला आनंद झाला. परंतु बैल मिळाल्याचा आनंद त्याच्या मनामध्ये जरी असला तरी प्रवचन हुकल्याचं दुःख बघा प्रत्यक्षपणे त्याच्या मनात होतं. का झालं असं? म्हणून स्मरण का असावं? आपण विस्मरणात राहत असतो. ती व्यक्ती म्हणाली, तो शेतकरी म्हणाला, हे भगवंता, हे महाराजा, मी तुझ्या काल प्रवचनाला येऊ शकलो नाही कारण माझा बैल हरवला होता. मग भगवंतांनी उत्तर काय दिलं? जरी तुझा बैल हरवला असला तरी तू प्रवचनाला येऊ शकलास नाही, परंतु तू प्रवचनाला जरी आला नाही तरी तू प्रत्यक्षपणे त्या प्रवचनाच्या विचारात होतास. म्हणजेच काय, चांगल्या गोष्टी ऐकण्यापासून वंचित राहिल्याचं दुःख तुला झालं. यातच तुझं काय भलं आहे ना, चांगलं आहे. कारण शेवटी मुका प्राणी, जीवाला जीव देणारं बघा प्रत्यक्षपणे पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. ज्याप्रमाणे बैलाला शोधणं हे तुझं कर्तव्यच आहे, परंतु त्या बैलाला शोधता शोधता तुझ्या मनामध्ये सुद्धा प्रवचनाचा विचार येत होता, हेच खूप महत्त्वाचं आहे. म्हणून चांगले कर्म करा, चांगलं फळ नक्कीच मिळेल. म्हणून कर्माचं पालन म्हणजे धर्माचं पालन. आपल्या हातून चांगले कर्म होत नाही, बरोबर की नाही? चांगले कर्म आपल्याला अंगी असले पाहिजे. देतो तो देव. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे आपल्या हातून चांगले सत्कर्म घडतील त्यावेळी आपल्याला चांगले प्रकारचे फळ नक्कीच मिळेल. परंतु ज्या वेळेला आपल्या हातून वाईट घडेल त्यावेळी नक्कीच वाईट फळ आपल्या, बरोबर की नाही, आपल्या वाटेला नक्कीच येईल. आपलं संपूर्णपणे बघा विचार, आपलं मन, आपलं शरीर संपूर्णपणे भगवंताच्या चरणी का असावं?
कारण ज्या प्रकारे हा देह त्याचा आहे, विचार करणं सुद्धा त्याचंच आहे, परंतु आपण त्याच्या स्मरणामध्ये आहोत की नाही हे नक्की असणं आवश्यक आहे. आपली एखादी जर गोष्ट हरवली असती तर आपण संपूर्णपणे आपल्या अंगी राग असता, ती वस्तू मिळवण्यासाठी आपण धडपड केली असती, परंतु न मिळाल्यामुळे बघा प्रत्यक्षपणे आपल्या अंगी रागच असता. त्याला तो बैल कसा मिळाला, विचार कोणते होते? आपल्या मनामध्ये असे विचार येतच नाही ना. म्हणून चांगले विचार करणं खूप गरजेचं आहे. वाईट विचार आपल्या अंतःकरणातून, आपल्या मनातून कसे बाहेर पडतील याचा विचार आपल्याला करता यायला हवा. म्हणून समर्थ म्हणाले, तू बैलाला शोधत असताना सुद्धा प्रवचनाचा विचार करत होतास, म्हणजे कर्माचं पालन म्हणजेच धर्माचं पालन. जय जय रघुवीर समर्थ.